राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. मतदान यंत्रावर उमेदवाराच्या नावासमोर फोटोही, निवडणूक आयोगाचे आदेश. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत विद्यार्थ्याची फी माफ करा, भाजपाचे राजेश पवार यांची शिक्षण मंत्र्याकडे मागणी. 2 एप्रिल रोजी सगरोळी येथील शाहू सैनिकी शाळेची प्रवेशपूर्व चाचणी परीक्षा. आशा वर्कर्स संघटनेच्या वतीने 1 एप्रिल रोजी आंदोलन. उद्या निघणार नांदेड येथून घुमान संमेलनासाठी भक्त नामदेव ग्रंथ दिंडी. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्रामध्ये सध्या दुष्काळाचे सावट आहे. रोजगार मिळणे अवघड झाले आहे. यामध्ये दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांची मुलेही अडकले गेली आहे. शेतामध्ये नापिकी झाल्यामुळे उदरनिर्वाह करणे अवघड झाले आहे. मग परीक्षा शुल्क, विलंब शुल्क या बाबी अवघड झाल्या आहेत. विद्यार्थ्यांची ही समस्या गांभीर्याने घेऊन भाजपा युवा मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष राजेश संभाजी पवार यांनी शिक्षण मंत्री विनोद तावडे यांना एक लेखी निवेदन दिले आहे. शिक्षण मंत्री विनोद तावडे यांच्याशी चर्चा केल्यानंतर राजेश पवार यांनी शिक्षण मंत्र्यांनी याविषयी लवकरच मार्ग काढणार असल्याचं स्पष्ट केलंय. अत्यल्प पावसामुळे उद्भवलेल्या दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आपल्या शासनाने अनेक सवलती जाहीर केल्या आहेत. तसा शासनाचा निर्णयही झाला आहे. त्यानुसार शैक्षणिक शुल्क व परीक्षा शुल्कातही माफी देण्यात आली आहे. परंतु स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये अंमलबजावणी केली नसल्याने खुद विद्यार्थ्यांनी लक्षात आणून दिले आहे. विद्यार्थ्याकडे विलंब शुल्क म्हणून 100 रुपये प्रतिदिन रक्कम आकारली जाते. या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन राजेश पवार यांनी ही मागणी केली आहे. महागाईनुसार स्वयंसेविका, गटप्रवर्तक यांना मानधन वाढून मिळावे यासह अन्य मागण्यांसाठी आशा वर्कर्स संघटनेने आंदोलनाचा पावित्र्य घेतला असून 1 एप्रिल रोजी जिल्हा परिषदेसमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात संघटनेने आशा स्वयंसेविकांच्या खात्यावर 500 रुपयांचा रेकॉर्ड ठेवण्याचा मोबदला देण्यात यावा, गटप्रवर्तकांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे, स्वयंसेविकांना मासिक 3000 रुपये भत्ता देण्यात यावा, जिल्ह्यातील आशा वर्कर्सना लसीकरणाच्या कामाचा मोबदला देण्यात यावा, बाळंतपणाच्या कोर्सेसमध्ये सुधारणा करून सर्व प्रवर्गातील महिलांना मोबदला देण्यात यावा, पाणी पुरवठा व स्वच्छता समिती निधी अंगणवाडी सेवेकडून काढून तो आशा वर्कर्सकडे सचिव पदासह देण्यात यावा, दारिद्र्य रेषेतील समाविष्ट करून पिवळे कार्ड देण्यात यावे. यासह विविध मागण्यांसाठी आशा वर्कर्स संघटनेकडून गेल्या अनेक दिवसांपासून शासन स्तरावर पाठपुरवठा करण्यात येत आहे. मात्र अद्याप याची दखल घेण्यात आली नाही. या मागणीकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 1 एप्रिल पासून जिल्हा परिषद समोर बेमुदत आंदोलन करण्यात येईल असा इशारा प्रदेश अध्यक्ष बाबाराव अवरगड, उपाध्यक्ष मुगाजी बुरुड, सरचिटणीस अशोकराव जाधव, संघटक विश्वनाथ गवारे, माणिक कांबळे यांनी दिला आहे. सगरोळी येथील श्री छत्रपती शाहू सैनिकी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रवेशपूर्व चाचणी परीक्षेचे आयोजन येत्या दिनांक 2 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता नांदेड येथील पीपल्स हायस्कूल गोकुळनगरसह जिल्ह्यात विविध ठिकाणी करण्यात आलं आहे. शासनाची महत्त्वाकांक्षी योजना म्हणून सैनिकी विद्यालय ही योजना कार्यान्वित करण्यात आली असून विद्यार्थ्यांमध्ये एक संघतेची भावना, शिस्त व नेतृत्व गुणाचा विकास करून आत्मविश्वासापूर्व समृद्ध राष्ट्रीय व्यक्तिमत्व विकसित करणे, तसेच विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रप्रेमाची भावना व आवड निर्माण करणे, सैनिकी शिक्षणाला प्राधान्य देणे, राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी प्रवेश परीक्षेची तयारी करणे याविषयी विद्यार्थ्यांची इयत्ता 12वी नंतर वैद्यकीय तंत्र व अन्य समकक्ष स्पर्धा परीक्षेत पात्र ठरण्याच्या दृष्टीने तयारी करून घेणे या उद्देशाने राज्यात सर्वत्र सैनिकी शाळा आहे जून 1996 पासून कार्यान्वित करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये शारदानगर सागरोळी येथील राजश्री श्री छत्रपती शाहू सैनिकी विद्यालयाचा प्रामुख्याने समावेश आहे. नांदेड जिल्ह्यातील जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ व्हावा या उद्देशाने सन 1995 ते 2016 या शैक्षणिक वर्षासाठी घेतल्या जाणाऱ्या प्रवेशपूर्व चाचणी परीक्षेचे आयोजन दिनांक 2 एप्रिल रोजी गुरुवारी दुपारी 12 वाजता नांदेड येथील पीपल्स हायस्कूल गोकुळनगर, गुरुदेव मंदिर मुखेड, विवेकानंद विद्यालय हातगाव, कॉस्मोपॉलिटन हायस्कूल किनवट आणि महात्मा फुले महाविद्यालय अहमदपूर येथे एकाच वेळी नियोजन करण्यात आले आहे. असे राजश्री छत्रपती शाहू सैनिकी विद्यालयाचे मुख्याध्यापक VP Kulkarni यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवलं आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा 100% नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G2, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक 02462245656, 9423785456, 7350625656.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. घुमान येथे होत असलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानिमित्त नांदेड येथील नानक साई फाउंडेशनच्या वतीने भक्त नामदेव ग्रंथ दिंडी उद्या दिनांक 31 मार्च रोजी अमृतसरकडे प्रयाण करणार आहे. या दिंडीत मोठ्या संख्येने साहित्यिक व साहित्यप्रेमी सहभागी झाले असल्याचे फाउंडेशनचे चेअरमन तथा दिंडीचे मुख्य संयोजक पंढरीनाथ बोकरे यांनी दिले आहे. गुरुद्वारा लंगर साहिबचे मुख्य जथेदार संतबाबा नरेंद्र सिंग व संतबाबा बलविंदर सिंग यांचा कृपा आशीर्वाद व ग्रंथ दिंडीला असून 3 ते 5 एप्रिल दरम्यान घुमानला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरत आहे. या निमित्त नांदेडहून ग्रंथ दिंडी जात आहे. उद्या सकाळी 7:30 वाजता सचखंड गुरुद्वारात प्रार्थना केल्यानंतर शिवाजी पुतळ्यापासून ग्रंथदिंडीला वाजत गाजत आरंभ होणार आहे. शहरातील नागरिकांनी दिंडीला रवाना करण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन नानकसाईच्या वतीने सुभाष बल्लेवार, ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांनी केलं आहे. निवडणुकांमध्ये प्रतिस्पर्धेला हरवण्यासाठी त्याच नावाचा दुसरा उमेदवार उभा करून मत खाण्याचा प्रकार बऱ्याच वेळा दिसून येतो. त्यामुळे अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन वर उमेदवाराच्या नावासमोर त्यांचा फोटो लावण्याचे आदेश निवडणूक आयोगाने दिले आहेत. एकाच नावाचे दोन उमेदवार असल्यामुळे मतदारांमध्ये संभ्रमावस्था होत आहे. त्याचा परिणाम राजकीय समीकरणावरही होतो. अनेक तगड्या उमेदवारांचा पराभव अशा संभ्रमावस्थेमुळे झाल्याची उदाहरणं आहेत. सुप्रीम कोर्टात यासंदर्भात याचिका दाखल करण्यात आली होती. 1 मे पासून देशातल्या सर्व राज्यातील निवडणुकांत मतदान यंत्रावर उमेदवाराचा फोटो लावण्याचे आदेश निवडणूक आयोगाने दिले आहेत. आज असणारे काही वाढदिवस: दुष्यंत सोनाळे, गंगाधररावजी गायकवाड या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. मतदान यंत्रावर उमेदवाराच्या नावासमोर फोटोही निवडणूक आयोगाचे आदेश. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाअंतर्गत विद्यार्थ्याची फी माफ करा, भाजपाचे राजेश पवार यांची शिक्षण मंत्र्याकडे मागणी. 2 एप्रिल रोजी सगरोळी येथील शाहू सैनिकी शाळेची प्रवेशपूर्ण चाचणी परीक्षा. आशा वर्कर्स संघटनेच्या वतीने 1 एप्रिल रोजी आंदोलन. उद्या निघणार नांदेड येथून घुमान संमेलनासाठी भक्त नामदेव ग्रंथ दिंडी. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.